हे बघा कसा माल बनलाय बघा. ला काय ह्यो तयार झालेला आणि ह्यो अजून चार दिवस बाकी आहे. आणि पौष्टिक आहे खायला, जवळपास हे चिकातल्या मका सारखंच काम आहे. चिकच निघतोय, मकत नाही.
असं निघत नाही का ही बाजूला?
हो, नाही निघत ही. ह्याच्यामध्ये नुसतं कर आहे ते बघा ही.
हम्म.
आणि ही मका नंतर ह्याचं एक माप केलेलं आहे, ह्याच्यामध्ये असं नाही ओप वाढायचं का दंड करायचं, अजिबात नाही, अजिबात नाही.
हम्म.
ह्या चाऱ्या शपथ सांगतो, अजिबात नाही. एक ही काय कसपाट तुमचं केमिकल न फवारा सुद्धा नाही, काळोखी यायला आणि हे करायला अजिबात नाही. एक नाद असतोय, नाद गुरं पाळायचा, त्या नादानुसार ही करायला लागते.
बर बरोबर. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे हे सातारा जिल्ह्यातील म्हसवड तालुक्यातील अगदी दुष्काळी भागातील एक गाव आहे. आणि तुम्ही माझ्या पाठीमागे आता पाहत असाल तर याला हायड्रोपोनिक्स चारा म्हणतात. आणि याचं विशेष वैशिष्ट्य असं आहे की आपण जेव्हा पशुपालन करतो तेव्हा एक समस्या आपल्याला प्रामुख्याने जाणवते ती म्हणजे चारा. आणि अगदी जर तुमच्या घरी दुभती जनावर असेल, चांगलं दूध निघण्यासाठी तुम्हाला हिरवा चाऱ्याची आवश्यकता असते, परंतु महाराष्ट्रात असा काही भाग आहे की तिथं तुम्ही हिरवा चारा घेऊ शकतात, उर्वरित जो भाग आहे तो दुष्काळग्रस्त आहे. अशा वेळेस हिरवा चारा ही प्रमुख समस्या असताना येथील एका शेतकऱ्याने चक्क हायड्रोपोनिक्स चाऱ्याच्या निर्मितीतून जवळपास पन्नास ते साठ गाईचं संगोपन केलेलं आहे. आणि आता तुम्ही इथे पाहत असाल ह्या चाऱ्याचं विशेष वैशिष्ट्य अशा स्वरूपाचं आहे की कमी वेळेत विना मातीचा आणि अगदी तुम्ही पाहू शकतात की मुळासकट फक्त आठ दिवसात अशा प्रकारचा चारा या ठिकाणी तयार झालेला आहे. हा चारा इथून ते फक्त घेतात आणि मुळासकट डायरेक्ट कुट्टी मशीनमध्ये टाकतात आणि ते त्यांच्या गायांना, कोंबड्यांना, इतर जे जे त्यांच्याकडं जनावर असतील, पशु असतील त्यांना डायरेक्ट देतात. त्याचा एक फायदा इथं होतो तुम्हाला सांगतो, कारण मुळासकट चारा दिल्यामुळे त्यांना सूक्ष्म अन्नद्रव्य, जे हरित अन्नद्रव्य असतात ते त्यांना या चाऱ्याच्या माध्यमातून मिळतात. त्यामुळे अशा प्रकारचा चारा निर्मिती करून शाश्वत शेतीकडे तुम्ही चांगल्या प्रकारची वाटचाल करू शकता. यातून एक शाश्वत उत्पन्नाचा स्रोत तुम्हाला या ठिकाणी तयार होऊ शकतो. त्यामुळे आता इथे तर थांबणारच आहोत, परंतु ज्या युवकाने हे तयार केलेलं आहे त्यांच्यासोबत आपण इत्थंभूत चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीत याचं नियोजन केलं जातं, यानं कसं निवडलं पाहिजे, अशी इत्थंभूत माहिती आता आपण त्या शेतकऱ्यांकडून घेणार.
दयानंद नामदास, गाव म्हसवड, विरकरवाडी.
मला एक सांगा की आता साठ गायाचं आपण या ठिकाणी संगोपन केलेलं आहे, व्यवस्थित व्यवस्थापन केले. जिथं हिरवाईचा भाग आहे किंवा सदन भाग आहे तिथं साठ साठ गायाचं संगोपन करायला ज्यांना जमत नाही तिथं अगदी दुष्काळी भागात आपण हे नियोजन केलं, काय किमाय केली, म्हणजे काय कारण आहे इतकं आपण नियोजन परफेक्ट केलं याच्या पाठीमागं?
ह्याला काय फक्त चारा व्यवस्थित असला म्हणजे सगळं व्यवस्थित होतंय. दूध व्यवस्थित देणार हिरवा चारा असल्यावर ना गाया चांगल्या पौष्टिक राहणार.
हम्म.
मग त्यासाठी काय चाऱ्याची व्यवस्था व्यवस्थित करायची, कारण आता मोरघास करून ठेवला तर ती अं, जुनाच तयार झालेला आहे, म्हणजे करून पॅक भरून ठेवलेला आहे.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
आणि हायड्रोपोनिक म्हणजे हे चारा कसा आहे, ताजा बनलेला आहे एकदम,
हम्म. अच्छा, मला एक सांगा, आ हम्म, घ्या घ्या इकडे घ्या, बोला काय म्हणतात?
कमी पाण्यात आणि कमी ह्याच्यात.
हम्म.
हे बघा आता जवळपास ही ट्रे दहा बारा तेरा किलो भरतेत एक एक.
हम्म. अच्छा,
हे बघा कसा माल बनलाय बघा. ला काय ह्यो तयार झालेला आणि ह्यो अजून चार दिवस बाकी आहे.
मला एक सांगा, आता किती जागेमध्ये केले आपण हे?
कारण साधारण ही एक दहा बाय दहाचा पण जागा नाही बऱ्यापैकी धरली.
दहा बाय दहा दहा.
हो.
इतका चारा जर आपल्याला एखाद्या शेतात घ्यायचा असेल तर किती जमीन पाहिजे आपल्याला?
शेतात आता इतका चारा घ्यायला साधारणतः कमी जास्त एक अर्धा एकर तरी लागेल फिरवून फिरवून.
बरोबर आहे, अर्धा एकर पाहिजे. आणि पाणी
पाणी जास्त लागेल तेवढं भिजवणारच नाही.
हे किती पाण्यात केले?
आता ही हजार लिटर पाण्यातच आहे सगळं.
हजार लिटर पाण्यामध्ये.
हो, दिवसाला हजार लिटरच पाणी आहे.
बरं, हा जो चारा केलाय तुम्ही किती दिवसात तयार केलाय मला सांगा आणि दाखवा मला काढून ते.
शो चारा आठव्या दिवशी तयार झालेला ह्यो चारा आहे बघा.
हम्म.
ही ट्रे आहे ना, ह्यो आठव्या दिवशीच आहे.
हम्म.
साधारणतः ह्याचं वजन बारा ते तेरा किलो वजन आहे.
हम्म.
हे बघा कसा आहे माल, एक नंबर माल आहे.
फक्त आठ दिवसात.
हिरवागार आणि पौष्टिक आहे खायला. जवळपास हे चिकातल्या मक्क सारखंच काम आहे.
बापरे, चिक चिक चिकट दाखवलं
चिक चिकच निघतोय मकत नाही.
असं निघत नाही का ही बाजूला बाहेर?
हो, नाही निघत ही.
कसं काय बरं, काय निघत?
ही कडक आहे ना, मुळ्यात मुळ्या घुसून फिट्ट झालेलं आहे एकदम.
एका ट्रेमध्ये किती किलो मका टाकतात?
एका ट्रे मध्ये साधारणतः एक किलोच्या आसपासच, कमीच येईल एक किलोला मकला.
आता तुम्ही हा जे एवढा प्रमाणात जो चारा केलाय तर एका ट्रेमध्ये जर आपण साधारण एक किलो मका म्हणले तर आता किती किलो असेल मका पूर्ण टोटल इथे?
मका साधारणतः हे एका ट्रे मध्ये साधारणतः हे एक शंभर किलो असेल सगळ्या ह्याच्यात सेटअप.
शंभर किलो. बरं, आपण डायरेक्ट जनावरांना मका देणं आणि असं चाऱ्यातून देणं काय फरक आहे दोन्हीमध्ये?
डायरेक्ट देणं म्हणजे ह्याच्यात काय आहे,
हम्म.
आपण भरडा करून टाकतोय मकाचा आणि ती कसं होतंय वाळक पिठाचच.
हम्म.
आणि जवळपास ही जे आहे ते आपल्याला नैसर्गिक म्हणजे चिकातली मका, म्हणजे याचा भिजवून तयार झालेले ही कोंब आहे ते एकदम चिक, म्हणजे मोड आलेली मटकी कशी आपण पैलवानने खुराक घालतोय ह्या प्रकारे ही आहे बघा, तीच प्रकार आहे.
बरोबर आहे. हम्म. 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 बरोबर आहे, जनावरांना तेच प्रकार आहे हा. बरोबर आहे. आता तुम्ही सांगितलं की एका ट्रेमध्ये एक किलो मका, पाणी अगदी कमी.
हो हो
आता याची जी पूर्ण प्रोसेस आहे ही कशी, म्हणजे कसा तयार केला जातो चारा?
हा. आता ह्यो एक दिवस आम्ही पाण्यात भिजायला टाकतोय.
हम्म.
हे बघा असं टाकतोय ह्यो भिजायला माल.
हे आता भिजलाय, एक दिवस इथं टाकलेला आहे.
हम्म. हम्म.
मग ही नंतर ही काढायचा,
एक दिवस म्हणजे भिजायची मका अगोदर.
भिजायची.
अच्छा, एक चोवीस तास याला भिजून घ्यायचं पहिलं.
हो, आणि नंतर परत अशी बारदाण्यामध्ये ही करून टाकायची.
बर, नंतर पुढं काय करायचं? अच्छा,
हे बघा, ही अशी टाकून आता ही दोन दिवसाची आहे, ह्याला आता कोंब आलेत बघा.
म्हणजे एक दिवस आपण पूर्ण ट्रे मध्ये भिजून घ्यायची एका टबमध्ये, त्याच्यानंतर दोन दिवस आपल्याला असं पोत्यामध्ये ठेवायचं त्याला, त्याच्यामध्ये कोंब आले पाहिजे आपल्याला असे.
हो हो, ठेवायचंय. हा, हे बघा, हे असं कोंब आलेलं आहे.
बर, आता ही कोंब आलेली मका पुढची प्रोसेस काय आता याची?
आता ही कोंब आलेली मका डायरेक्ट पाण्याने धुवून घ्यायची, धुवून घ्यायची.
परत धुवून घ्यायची फिल्टर. का बरं, का धुवायची?
त्याची जी चिकट लालपणा जे आहे ते पूर्ण घालवून टाकायचं.
हम्म. अच्छा, फक्त कोंब आपल्याला दिसले पाहिजे.
कोंब आपल्याला दिसलं पाहिजे. बघा, ही धुण्यासाठी आम्ही टाकतोय, तर ही अशी चिटकून राहते, आलेली कळते लगेच. हे बघा, ही असं सगळं ही करून घ्यायचं आणि ही दोन झाली,
आता धुवून घ्यायची त्याच्यामध्ये.
धुवून घ्यायची, धुवून घ्यायचं. ही माप केलेलं आहे बघा. आता ही पूर्ण धुतल्यानंतर आम्ही ट्रे धुवून काढतोय. आता ही ट्रे धुवून घ्यायचा आहे, कारण ती पहिला ही झालेला आहे ना, ह्याच्यामध्ये चिकटपणा नाही, अजिबात नाही आला पाहिजे.
हम्म.
ही धुवून काढलंय आणि ही परत असं मांडून त्याच्यावर ही मका आत टाकलेली कर आलेली मका बघा धुवून अशी निघते पांढरी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे बघा नुसतं कर आहे, ह्याच्यामध्ये नुसतं कर आहे ते बघा, ही ही कर आलेली मका आहे, हे सगळं कर फुटलेलं आहे.
हम्म.
आणि ही मका नंतर ह्याचा एक माप केलेला आहे, त्या मापानुसार आम्ही ह्याच्यामध्ये असं टाकून घेतोय. ही बघा, असं टाकून ते असं पसरवून घ्यायचंय. हे असं पूर्णपणे पसरवायचं, ह्याच्यात अवघड काहीच नाही. नाही ओप वाढायचं काय दंड करायचं.
चला आता.
ही बघा झालं तयार. ही डायरेक्ट ट्रेला असा लावून टाकायचा. ही बघा लावलेला आहे ट्रेला, असं लावून टाकलं नाही, ह्याच्यातून फॉगरनं आपोआप त्यांना पाणी मिळते.
अच्छा, आता याच्यावरती पाणी तुम्ही कसं नियोजन केले पाण्याचं?
हो, पाण्याची टाकी आहे बघा माग, इथं सेटअपच्या साईडला आम्ही टाकी बनवली.
हम्म.
ही टाकी काय सिंटॅक्सच आहे, ह्याच्यात दुसरं काय नाही.
अच्छा
बघा ही सिंटॅक्स आहे, ह्याच्यात मोटर आहे आतमध्ये, टाकी आहे हजार लिटर,
अच्छा.
ही भरल्या जाते आणि भरून डायरेक्ट मोटरनं पाणी ऑटोमॅटिक आतमध्ये जाते.
हम्म. बर, पाण्याचं नियोजन कसं करता? किती तासाला किंवा किती वेळेत पाणी द्यावं लागतं?
एका तासानंतर पाणी त्याला सुटतंय.
अच्छा,
एक मिनिट पाणी पडतंय.
आता किती ट्रे ठेवणार साधारणपणे तुम्ही तर?
आता साधारणतः एक पंधरा ट्रे टाकतोय.
अच्छा, पंधरा काढल्यानंतर परत पंधरा ट्रे भरून ठेवणार.
पंधरा लगेच टाकायचं त्याच्या जाग्यावरच, चालूच आहे बघा. आता ती पंधरा हिथं निघून जाणार, तिथूनच पंधरा त्याच्यात पडणार तयारीत लगेच, आणि त्याच्यातून पंधरा ह्याच्यात पडणार आहे लगेच, आणि ह्याच्यातून परत ह्याच्यामध्ये ही डायरेक्ट मोड आलेलं तयार झालेलं आहे.
हम्म. अच्छा.
तर आता ही उचलून पडलं, काही तयार झालेलं ट्रे धुतलं की डायरेक्ट सेटअप मध्ये भरून टाकलं,
हा. हम्म.
टाकलं की डायरेक्ट परत आठ दिवसाने तो चारा असा बनल्याच जातोय लगेच.
हम्म.
हे बघा ट्रे काय माल असा बनल्या जातोय सगळा, वजनदार.
आठ दिवसात.
हे आठ दिवसात असं तीन ट्रे एक माणूस उचलू शकत नाही.
किती किलोचा आहे आता तुमच्या हातात आहे तो?
आता ह्यो साधारणतः बारा किलो असेल.
बारा किलो.
हो, कम्प्लीट.
एक किलो मध्ये बारा किलो चारा.
तर कोणी जास्त पण तेवढा निघल. ही बघा.
चाऱ्याचं नियोजन तुम्ही अगदी परफेक्ट केलेलं आहे, परंतु तुम्ही मला जसं सांगितलं की आठ दिवसाच्या पूर्ण कालावधीमध्ये कमीत कमी पाण्यामध्ये तुम्ही हा चारा तयार केलेला आहे.
हो हा,
परंतु मला एक प्रश्न पडला आहे की याच्यामध्ये तुम्ही कुठल्या केमिकलचा, औषधाचा उपयोग करता का?
अजिबात नाही, अजिबात नाही.
हम्म.
ह्या चाऱ्या शपथ सांगतो, अजिबात नाही.
असं ना?
एक ही काय कसपाट तुमचं केमिकल न फवारा सुद्धा नाही. काळोखी यायला आणि हे करायला अजिबात नाही. तुमच्या भाजीपाल्यावर फवारा मिळेल, काळोखी यायला आपलं ही ती मिळेल, पण ह्याच्यामध्ये एक कसपाट सुद्धा नाही.
हम्म. बरोबर आहे.
अशी तयारीचा आहे माल.
नाही, मुळासकट देता का चारा?
मुळात सकट ह्याचा कटर करून एकदम कटर करून एकदम ओके मध्ये ही करून टाक.
मला आता एक वेळेस हे दाखवा की तो चारा कसा कट केला जातो.
आता ही जरा सुकला, पाणी गेलं निघून की मग डायरेक्ट नेऊन कटर मध्ये कट करून टाकणार.
अच्छा, चार पाच वाजता करूयात ते आपण.
हो हो
अगदी ते चाऱ्याचं करूया सर.
हो हो
आता हे चाऱ्याचं नियोजन मला तुमचं सर खरंच आवडले की तुम्ही परफेक्ट केलंय दुष्काळी भागामध्ये, आणि अशा प्रकारचं चाऱ्याचं नियोजन महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांनीही केलं तर त्यांच्याही घरच्या गाया असतील, त्यांच्या गोठ्याचं संगोपन फायदेशीर होईल.
हो फायदेशीर आहे, फायदेशीर आहे, फायदेशीर आहे. एक मला म्हणायचंय बघा, रानातला चारा कट करायचा, तो आणायचा.
हम्म.
आता उन्हाळी चारा आपल्याला इथं भेटत नाही आपल्या ह्याच्यात, तो चारा आणायला बाहेर जायला लागेल कॅनल भागला, त्या गाडीचं भाडं करावं लागेल, परत तो चारा हुडकायला लागेल, परत तो विकत घेऊन परत तोडून तो आणायचा लेबर लावून, परत आपण गुरांना घालायचा.
हम्म.
मग तो कसा परवडणार गोटा आपल्याला?
हम्म, हम्म.
परवडू शकत नाही. लेबरचा जर खर्च काढला तर ह्याच्यामध्ये काहीच राहणार नाही.
हम्म, हम्म.
ह्याच्यासाठी लोक काय करायला लागली, जनावरे विक विकायला लागली. एकतर दुधाचा भाव वाढायसाठी तर पाहिजे सगळं, दुधाचा भाव वाढला तर सगळं परवडेल, पण दुधाचा भाव काय वाढलेला नाही.
कमी आहे एवढ्यात काय सगळं भागणार नाही. तर ह्यासाठी आपण ही नियोजन केलंय.
बर मग
एक नाद असतोय, नाद गुरं पाळायचा, त्या नादानुसार ही करायला लागते.
बर बरोबर.
नादानुसार आम्ही नवीन शोध तयार करून हायड्रोपोनिक्सचं तयार केलेलं आहे.
मला एक सांगा सर की बरेचसे शेतकरी आहेत आता जे महाराष्ट्रातील, हायड्रोपोनिक्स चारा माहिती नाही अशातला भाग नाही, सर्वांना माहिती, पण त्याच्यामध्ये एक बाब आहे की सगळ्यांना असं वाटतं की खर्चिक बाब आहे किंवा याचा याला जास्त खर्च येतो.
बर, सर्वांना माहिती आहे, खर्चिक बाब काही सुद्धा नाही.
तर मला खरं सांगा किती खर्च येतो सर?
खरंच बघा, आता बघितलं तर पहिल्या स्टार्टिंगला खर्च आहे थोडासा, सेटअप बसवूसपर्यंत.
हम्म
एकदा सेटअप बसला किंवा सेटअप एकदा बसला का ह्याला दोन चार वर्ष तरी कमीत कमी काय गरज नाही कशाची.
हम्म बर, सुरुवातीचा आता तुम्ही जितक्या प्रमाणात चारा तयार केलाय अगदी छोट्या जागेमध्ये, सुरुवातीचा जर खर्चाचा विचार केला तर आता किती रुपये खर्च आला आपल्याला याच्यामध्ये तयार करण्यासाठी?
हा बर, आता ह्याला आपल्याला सत्तर हजार रुपये, सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये खर्च आहे या सेटअप साठी सगळं तयार.
हम्म हम्म सुरुवातीचा हम्म
आणि हो, आणि एक क्विंटल मका, मका तर तुम्हाला सांगतो चोवीसशे तेवीसशे रुपयानंच मका भेटली.
बस. हम्म
मग झालं, पाणी आपल्याला विहिरीत नाही भेटतंय, सांगोळ लागले तर काय भेटेल ती भेटेल, तेवढं टाक्या भरल्या का संपलं काम त्याचं.
हम्म एक टाकी किती दिवस जाते?
एक टाकी एक दिवस जाते हजार लिटर.
हजार लिटर लागते आपल्याला.
हो, आणि एक एक तरी सांगोळ्यात हजार लिटर भरू शकते का नाही, जास्तच भरल.
बरोबर आहे. आणि
मग तेवढ्यात ह्यो अजून एक हजार टाकलं तर अजून वाढता चारा भेटेल.
अच्छा बरं, साधारण आता हे तुमच्याकडे पन्नास साठ गाय आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आता इतक्या प्रमाणात केलाय, पण ज्या शेतकऱ्याकडे चार पाच गाय आहेत
हो, चार पाच गायांना सुद्धा करू शकतोय थोडं थोडं, काही अडचण नाही.
हम्म हम्म अच्छा.
प्रत्येकाने, मला वाटतंय प्रत्येकाने दुधाची म्हस एखादी तयार करावी. आपल्याला दूध विकत घेऊन मिसळ घेण्यापेक्षा स्वतःच दूध घरचं तयार होईल.
हम्म बर.
एक म्हस ठेवली आणि म्हशीसाठी तुम्ही जर एक ट्रे सेटअप तयार केला तर थोडीशी वाळकी सीजन मध्ये वैरण घेतली आणि त्याची गंज लावून ठेवली आणि असं ट्रे जर तयार केलं घरच्या घरी बसत, काय याला खर्च आहे काय, आणि त्या दोन्ही मिक्स करून जर कुटी घातली तर झाली मस्त तयार ती, काय अडचण नाही.
हम्म बरोबर. तर प्रेक्षकांनो, तुम्ही इथे पाहू शकतात की हायड्रोपोनिक चारा कशा पद्धतीने त्यांनी तयार केलेला आहे. आता इथं तुम्ही पाहू शकतात जितक्या प्रमाणात इथे चारा तयार केलेला आहे, इतका चारा जर तुम्हाला शेत जमिनीमध्ये तयार करायचा असेल तर साधारणपणे अर्धा ते पाऊण एकर जमीन पाहिजे. बरं, जमीन तुमच्याकडे असेल, कारण जमीन आहे आपल्याकडे उन्हाळ्यात शिल्लक, परंतु पाणी, अहो जिथं पिण्यासाठी पाणी नाही तिथं चारा आणणार कुठून तुम्ही? त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तुम्ही आता आधुनिकतेकडे वाटचाला. नवनवीन तंत्रज्ञान शेतकऱ्याच्या बांधापर्यंत आलेलं आहे, परंतु त्याचा अचूक पद्धतीने आतापर्यंत आपण वापर केलेला नाही. आणि त्याचं अगदी ज्वलंत उदाहरण आपल्याला सातारा जिल्ह्यातील म्हसवड तालुक्यातील एका दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांनी दाखवून दिले. आत्ता सरांकडून चाऱ्याचं नियोजन तर आपण समजावून घेतलेलं आहे, परंतु दुसरी जी आहे त्यांनी उत्तम प्रकारचा गोठा केलेला आहे, उत्तम प्रकारे गायांचं नियोजन केलेलं आहे. आणि जे दुष्काळामध्ये जगण्याची वनवा आहे, जगण्याची पंचायत आहे, अहो तिथं माणूस आर्थिक समृद्ध झाला हो. बघूयात पुढे आता काय.
हे आता ठेवले तर आता किती वाजले साधारणतः आता तीन, म्हणजे साधारणतः चार एक तास ट्रे सुकून घ्यायचं इथे.
म्हणजे ते चाऱ्याचं जे कटिंगचं आहे ते आपण चार पाच वाजता पाहणार आहोत.
हो,
तत्पूर्वी जरा तुमच्या गोठ्याला आपण फेरफटका मारू.
म्हणजे दाखवा मला काय काय आहे. पन्नास साठ गाय आहेत तुमच्याकडे. चारा तर तुम्ही युनिक केलाय, परंतु गायाचं संगोपन कसं केलं जातं तेही दाखवा आमच्या प्रेक्षकांसाठी.
शबाका ही दावण आहे, पूर्णपणे दोन दावणी आहे.